नमस्कार मंडळी, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात शासनाने लाडक्या बहिणींना अजून एक मोठा धक्का दिला आहे, त्याच्या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. आता या धक्क्यामुळे या योजनेतील आणि राज्यातील जवळजवळ चाळीस लाख महिला या योजनेमधून आता अपात्र ठरणार आहेत किंवा याचं संकट आता सर्व महिलांच्यावर आलेलं आहे. तर नक्की कोणते शासनाने हा निर्णय घेतलेला आणि काय आहे या संदर्भात सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मंडळी, आपल्याला आता काही दिवसापासून पाहिलं असेल की लाडकी बहीण या योजनेमुळे सरकारने आता आपला खर्च किंवा इतर ज्या योजना आहेत त्यांनासुद्धा आता पैशाचा तुटवडा निर्माण झालेला आहे. त्यामुळे योजनांना आता सरकारने कात्री लावण्यास सुरुवात केलेली आहे. सरकारने स्वतःचा खर्चसुद्धा आता तीस टक्क्यांनी कमी केलेला आहे अशी आपल्याला माहिती मिळालीच असेल. हो, त्यामुळे आता काय झालं आहे की सरकारने आता लाडकी बहीण योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांचे जे अर्ज आले आहेत त्यांची पडताळणी आता काटेकोरपणे करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता ऑलरेडी आपण बघितलं असेल की संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असलेल्या महिला किंवा पासष्ट वर्षावरून अधिक वय झालेल्या महिला किंवा ज्यांच्या घरी चारचाकी गाडी आहे, नमो शक्ती योजनेचा लाभ घेत आहेत किंवा स्वेच्छेने काही महिलांनी आता योजनेतून आपली नावं माघारी घेतलेली आहेत. त्यामुळे फेब्रुवारी अखेर ह्या योजनेतून जवळजवळ नऊ लाख लाभार्थी आता ह्या योजनेतून बाहेर पडताना आपल्याला दिसत आहेत. सरकार आता ही पडताळणी मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आली असून सरकार यासाठी प्रयत्न करत आहे जेणेकरून या योजनेतून जास्तीत जास्त महिला आता कशा बाहेर पडतील किंवा योग्य त्या लाभार्थी महिलांना या योजनेतून लाभ कसा मिळेल याच्याकडे सरकार आता लक्ष देताना आपल्याला दिसून येत आहे. खरं तर आपण पाहिलं असेल की लाडक्या बहिणींच्या आशीर्वादामुळे तर हे सरकार सत्तेत आलेलं असताना सुद्धा सरकारने आता ह्या योजनेचे अनेक निकष आता अगदी काटेकोरपणे पडताळणी करण्यास सुरुवात केलेली आहे. आता यात सर्वात महत्त्वाचा निकष म्हणजे आता सरकारने अजून एक ॲड जो केलेला आहे तो म्हणजे की सरकारने आता असं ठरवलं आहे की दरवर्षी जून महिन्यात लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना आता बँकेकडे जाऊन ई के वाय सी करणं आता बंधनकारक करण्यात आलेलं आहे. म्हणजे प्रत्येक जून महिन्यात आपल्याला बँकेकडे जाऊन आपली के वाय सी करावी लागणार आहे. त्याचबरोबर नुसती के वाय सी करून चालणार नाही तर आपल्याला जीवन प्रमाणपत्रसुद्धा आता जोडावं लागणार आहे. म्हणजेच प्रत्येक जून महिन्यात ई के वाय सी आणि जीवन प्रमाणपत्र आपल्याकडे आहे किंवा नाही हे जोडावं लागणार आहे आपल्याला. त्यामुळे काय होणार आहे की सरकारला नक्की कळणार की योजनेचे नक्की लाभ हा कोणत्या महिलेला मिळत आहे आणि यामुळे योग्य त्याच महिलेला म्हणजे लाभार्थी महिला जी योग्य आहे तिलाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता लाडक्या बहिणींची संख्या घटल्यामुळे योजनेतून सरकारचे कोट्यावधी रुपये वाचणार आहेत. त्यामुळे ह्यो जो पैसा आहे तो सरकार इतर ज्या सरकारी योजना आहेत त्यांच्यावर म्हणजे खर्च करू शकतो. आता ह्या जर योजनेचं बघितलं आपण, लाडकी बहिणीचा सर्वात जास्त फायदा हा पुणे जिल्ह्यातील महिलांनी घेतला असला तरी गडचिरोली आणि सिंधुदुर्ग यामध्ये लाभार्थ्यांचं प्रमाण अगदी खूपच कमी आहे.
आता त्यामुळे आता सरकारने हा एक मोठा धक्का महिलांना दिलेला असून ह्या महिलांना किंवा ह्या योजनेतून जास्तीत जास्त महिला कशा अपात्र ठरतील यातर्फे यासाठी सरकार प्रयत्न करताना आपल्याला दिसून येत आहे. आता त्यामुळे आपल्याला जून महिन्यात ई के वाय सी त्याचबरोबर जीवन प्रमाणपत्र बंधनकारक करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. सरकारच्या या निर्णयाविरुद्ध आपलं काही मन बोलणं असेल किंवा काही कमेंट्स असेल जरूर आम्हाला कमेंट करून कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.